Hello friends, welcome back to our channel DS beauty tips. Friends, आपण साडी नेसतो, काही वेळेला आपल्याला बाहेर कार्यक्रमाला वगैरे जायचं असतं आणि गडबड असते. मेन म्हणजे आपल्याला गडबड असते घरातलं आवरून वगैरे, मग आपण तयार व्हायसाठी आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तर अशा वेळेला काय होतं की नेमकं आपल्याला गडबड असते आणि त्यावेळेला एक असा प्रॉब्लेम होतो की साडी वगैरे सगळं नेसून तयार झालेला असतो, पण शेवटच्या क्षणाला कळतं की बाबा इथं साडीमध्ये काहीतरी प्रॉब्लेम नेसताना झालेला आहे. तर तो काय प्रॉब्लेम आहे आणि त्याच्यावर आपण काय सोल्युशन काढू शकतो, छोटीशी ट्रिक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की कळेल आणि तुमच्यासाठी ती खरोखर यूजफुल असणार आहे. तर चला बघूया.
प्रथम आपण नेहमीप्रमाणे साडी नेसून घेऊया. तर उजव्या बाजूने असं समोरच्या साईडने खोचत यायचं आणि मागून गोल खोचत खोचत समोर अशा पद्धतीने यायचं. त्याच्यानंतर आपण अशी पदराची जी बाजू आहे ती मागून पुढे घ्यायची आणि आपल्या पदराच्या Pleates करून घ्यायच्या. मी नेहमी अशा पद्धतीनेच करते, मला या अशा पद्धतीने केल्यामुळे व्यवस्थित जमतात. तर अशा पद्धतीने मी Pleates करून खांद्यावर टाकून सिक्युअर करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, आपण जो आपल्या पदराचा समोरील बाजूचा आतील काठ आहे तो असा बाहेर काढून पूर्ण असा पुढे डाव्या बाजूने तिरका असा घ्यायचा आणि त्याच्यानंतर आपण इथे छोट्या छोट्या Pleates पाडून छान असं सेफ्टी पिनने सिक्युअर करून घ्यायचं. तिथे अशी पिन लावून घ्यायची, जेणेकरून आपल्या साडीचा जो म्हणजे साडीचे जे फिटिंग आहे ना ते व्यवस्थित दिसतं, तुम्हाला पूर्ण नेसल्यानंतर ते दिसून येतं. तर अशा पद्धतीने त्याच्यानंतर आपल्या Pleates करून घ्यायच्या. तर अशा Pleates व्यवस्थित करून घेतल्यानंतर एकसारख्या अशा त्या व्यवस्थित लावून घ्यायच्या आणि छान अशा Pleates एकावर एक पडतील अशा पद्धतीने अरेंज करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर असे आपण खोचून घ्यायचं पेटीकोटमध्ये. साडी जरा व्यवस्थित करून घेऊया. आणि हे बघा, आता माझी साडी छान अशी नेसून झालेली आहे. डाव्या मांडीवर तुम्ही बघू शकता फिटिंगला साडी किती सुंदर दिसते, छोट्या छोट्या Pleates दिसतात. शेवटी आपल्या लक्षात येतं काही काही वेळेला आपण जेव्हा साईड पिन केलेली असते तर ती आतील ज्या Pleates असतात ना त्या अशा बाहेर दिसू लागतात. तर अशा वेळेला आपली एक गडबड तर आपली असते आणि आपल्याला पटकन आवरायचं असतं, परत त्या Pleates खोला, परत अरेंज करा. तर यामध्ये वेळ घालवण्यापेक्षा काय करायचं, तर अशा पद्धतीने आतल्या बाजूच्या ज्या Pleates आहेत त्या अशा व्यवस्थित अरेंज करायच्या आणि जे एक्स्ट्राची आपल्याला बाहेर येते अशी वाटते ती आतमध्ये थोडी सरकवून तिथे असे सेफ्टी पिन लावून घ्यायची. वरची जी प्लेट आहे ती अशी सोडून द्यायची तर अशा पद्धतीने आपण सेफ्टी पिन आतल्या बाजूने लावली की आपली जी प्लेट बाहेर आलेली आहे ती आतमध्ये जाऊन व्यवस्थित आपली साईड पिन दिसते.
तर फ्रेंड्स, तुम्हाला समजलं असेलच कसा प्रॉब्लेम होता. प्रॉब्लेम छोटासाच आहे आणि त्याच्या सोल्युशन त्याच्यापेक्षा देखील छोटंसं आहे. तर छोटीशी गोष्ट आहे, पण आपल्याला काही काही वेळेला गडबडीच्या वेळेला कन्फ्यूज होतं, काय करायचं पुन्हा, आता कधी ते सोडायचं परत पिनअप करायचं. तर त्यापेक्षा तुम्ही छोटीशी ट्रिक वापरून लवकरात लवकर छान तुम्ही रेडी होऊ शकता. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि DS beauty tips चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.